भिंतीचा आधार घेऊन फक्त 3 मिनिटाचा आपण व्यायाम करणार आहे. भिंतीचा आधार घेऊन टायमर लावतोय फक्त 3 मिनिटाचा. भिंतीला हात टेकायचा आहे आणि हा गुडघा फक्त वर घेतोय. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हाताचा पण दाब द्यायचा, म्हणजे शोल्डरचा पण. कुठल्याही वयाचे लोक व्यायाम करू शकतात. त्याचा आता ऑपोजिट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायामाला कारणं सांगायची नाही, ते काहीही करायचो. कोणत्याही वयाचे लोक व्यायाम करू शकतात. भिंतीला थांबायचं आहे आणि फक्त जाईल तेवढं, म्हणजे ह्या भाग स्ट्रेट आला पाहिजे. 10 वेळा थोडंसं पुढे या, शिस्तीत जावं.
1, 2, 3,
हां, हा पाय स्ट्रेट राहण्यासाठी आपण भिंतीचा आधार घ्यायचा आहे आणि शक्य झालं तर आणखी मागं सरू शकता तुम्ही.
4, 5,
पोटावर जायचं, ते झोपून स्टमक मारतो माहिती आहे का आपण.
6, 7, 8, 9, 10.
परत साईडला पाय काढायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पोट आणि वजन नुसतं एका टायमाला नाचून, एका टायमाला हे workout करून कमी करायच्या अपेक्षा करतो आपण, बरोबर आहे तुमचं. पण नंतर पण ते कोणी करायचं आहे,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नंतर जर तुम्ही हालचाली करत नसाल, कंटिन्यू बसून असाल तर ते मग खाल्लेलं आपलं फॅटमध्ये जाणार आहे. हां, आता बघा हा पाठीमागचा भाग, भिंतीला हात लावा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पाठीमाग जाऊ दे. ही साईड ताण पोचतोय. दोन्ही मिळून 20. बसल्या बसल्या कुठेही तुम्ही भिंतीचा आधार घ्या, गाडीचा आधार घ्या, झाडाचा आधार घ्या. वयाची अट काही आहे का? काहीच नाही. आधार घेऊन आपण करतोय, पण हालचाली करा. आता हाच पाय भिंतीला आधार लावायचा, पुढे घ्यायचा क्रॉस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि कुठल्याही व्यायामाला हलक्यात घेऊ नका. हा आपण स्वतःसाठी वेळ देतोय. पोटाचा नुसतं व्यायाम करून पोट कधीही कमी होत नाही. अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे नवीन आहेत पहिल्यांदा बघतायत त्यांनी 7-7 करा. आता हा यालाच पाय आपण बॅकला घेतोय, बॅकला. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपली 3 मिनिटं झालेले आहेत, पण हा सेट पूर्ण करूया. 3 मिनिटं पूर्ण झालेत, पण एक सेट पूर्ण करूया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक. तर अशा पद्धतीनं आपलं टायमिंग झालेलं आहे 3 मिनिटाचं. त्यामुळे व्यायामाला कारण कारण सगळ्यात व्यायामाला सुरुवात करा. 3 मिनिटाचा व्यायाम मस्तपैकी झाला आहे. तुम्ही पण केला असेल तर thank you, आभारी आहे.